Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर चला आज आहे मी स्वामींचं म्हणजे स्वामींना आज अभिषेक करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी माझ्या घरी कसं अभिषेक करते. तसं सकाळपासून मी ब्लॉग चालू केलेलं होतं कारण आज संडे होता आणि थोडी माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे लेट झालं उठणं. आणि लेट उठणं झाल्यानंतर मग मी बोलली नको आपण संध्याकाळीच करूया, देवाची पण पूजा होईल आणि स्वामींचा अभिषेक पण होईल. तर चला आता करते, तर दाखवते काय काय तयारी केली आहे ती मी. सर्वात
तर सर्वात पहिला मी माझ्या मंदिरामधले सर्व देवांची पूजा करून घेतली, कारण त्यांना पण मी माझे गुरु मानते. आणि आता स्वामींचं स्वामींची पूजा करायची, कारण मी स्वामींचा दर गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी त्यांचा अभिषेक करते. त्यासाठी मी स्वामींची इथे आसनवर येलो म्हणजे पिवळावाला कपडा घालून ठेवला आहे मंदिरात, तिथे मी स्वामींना बसवणार आहे. इथे मी स्वामींना तामानामध्ये छोटासा पाट घेऊन तिथे बसवलं आहे, छोटंसं दिवासुद्धा लावलं आहे त्यांच्या पुढ्यामध्ये. आता अभिषेकसाठी मी काय काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. सर्वात पहिला मी पाणी घेतलं आपला साधा, त्याच्यामध्ये फुलं थोडीसे बारीक बारीक करून हे केले मी. आणि इथे मी हळदी पावडरचं पाणी करून घेतलं आहे, चंदन पावडरचं पाणी घेतलं आहे, परत मध आणि दूध. तर इथे मी आता अभिषेकला सुरू करते. अभिषेक करायच्या आधी तुम्ही आधी गणपती बाप्पांचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग श्री स्वामी समर्थाचं नाव घेऊन अभिषेक करायचा. तर इथे मी म्हणजे स्वामींना मुकुट आणि त्यांचं ते शाल आणि चंदन माल परत अत्तर आणि लाल कपडा मी काढून ठेवला आहे. परत इथे मी फुलंसुद्धा काढून ठेवले आहे, कारण का होतो लगेच आपले आपण व्यवस्थित सर्व काय काढून ठेवलं ना तर आपल्याला पूजा पण करायला बरं पडतं, म्हणून मी त्यांची आधी तयारी करून ठेवले. तर आता सर्वात पहिला सुरू करूया आता अभिषेक करायला. तर इथे मी स्वामींचा जप करता करता मी स्वामींचा अभिषेक करते आणि मीच नाही करत आहे, नेत्रा पण करणार आहे आणि योगिनीसुद्धा करणार आहे. तर योगिनी आणि नेत्रा मला बोललेले होते, मम्मी तू एकटंच एकटीने नाही करायचं करून, आम्हाला पण करायचं आहे स्वामींचा आज गुरुपौर्णिमा म्हणून तर आम्हाला पण करायचं अभिषेक करून. म्हणून मी थोडं थोडंच हे करत होती, अभिषेक करत होती, कारण त्यांना पण थोडं पाहिजे ना करायला म्हणून. तर इथे माझा अभिषेक झाल्यानंतर ह्या दोघी पण करणार आहे. तर मी तो काय शूट व्हिडिओ केला नाही, कारण मग नंतर व्हिडिओ माझा भरपूर मोठा होईल. आणि माझी थोडी आवाजावरनं तुम्हाला समजत असेल माझी तब्येत बरी नाही आहे, कारण मला खूप खूप त्रास होते. माझा घसा दुखत होता, डोकं दुखत होतं आणि हलकासा ताप पण आलेला होता. तरी पण मी ठरवलेलं होतं आपल्याला गुरुपौर्णिमा भले आपण बाहेर नाही गेलो तरी आपण घरात करायची म्हणजे करायची. तर ह्यासाठी माझा ब्लॉग पण हा एक दिवस लेट येणार आहे, कारण हा संडे रविवारचा ब्लॉग आहे, तो आता तुम्हाला मंगळवारही येणार आहे कदाचित म्हणायला गेलं तर, कारण मी आजच शू पाठवणार आहे. आणि इथे मी स्वामींना स्वच्छ कपड्याने स्व छानपैकी पुसूनसुद्धा घेते आणि परत मी त्या पाटावर स्वामींना बसवणार आहे. तो पाट मी आधी पुसून घेतलेला होता स्वच्छ एकदम. आता इथे बसवल्यावर सर्वात पहिला तर मी म्हणले ठीक आहे बरं तू कर करून. तर हे छोटे छोटे हात आहे ते योगिनीचे आमच्या. तर योगिनी आमची बघा कशी स्वामींचं सेवा करते आणि तिला पण भरपूर आवडते, कारण ती मला सकाळपासून बोललेली होती की मम्मी आपण कधी करणार आहे गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा अशी करत होती. ते म्हणजे हो गं आपण करूया, तू नको टेन्शन घेऊ. तर शेवटी एकदा बघा ती आता छोटा, आम्ही तसं तिला सांगतोय तू इथे लाव स्वामींना टिक्का, तिथे लाव चंदनाचा टिक्का, तसं ती लावते. मंदिरात माझे स्वामी असतात ना तेव्हा ही पूजा ह्या लोकांना करायला जमत नाही, कारण तेवढं हात नाही पोचत ने योगिनीचा. नेत्राचं तर पोचतो, पण नेत्रा पण एवढं कधी अशी पूजा करत नाही, नेत्राला पण आवडते पूजा करायला. तर इथे आता आमची चंदन लावून थोडा वेळ स्वामींना आम्ही असंच ठेवलेलं होतं, कारण मग तसं शाल घातलं असतं ना त्यांना आणि मुकुट लावला असता तर मग ह्यो चंदन निघून गेला असता. चंदन थोडा वेळ सुकाला आणि त्याच्यानंतर त्यांना शाल घातली आणि मग छोटीशी माल होती ती आणि मुकुट, हे अशा प्रकारे मी त्यांची व्यवस्थित तयारी करून मग त्यांच्या आसनमध्ये मंदिरात त्यांच्या जागेवर स्वामींना ठेवून दिलं. आता इथे स्वामींची आम्ही पूजा घेणार आहे करून. सर्वात पहिला इथे मी घातलं आहे स्वामींना गुल मोगऱ्याचा हार आणि मी चापा चापाचं फूल आणायला मेन गोष्ट तिच्याकडे हारवालीकडे चापाचे फुलं नव्हते, त्यामुळे मी गुलाब आणला पिवलावाला, कारण स्वामींना पिवला पिवले चापं पिवले फुलं हे भरपूर आवडतात, त्यासाठी मी बोलले आजच्या दिवशी गुलाब ठेवते करून. ते इथे मी स्वामींची पूजा घेतली आहे करून. आता आम्ही आरती घेणार आहे करायला, कारण योगिनीची हीच इच्छा होती की आपण ना मम्मी आज आरतीसुद्धा करूया करून स्वामींची. तर मी बोलले ठीक आहे, मला तर आरती येत नाही, तुला येते का आरती करायला? तर ती बोलली हो ओके, मला पुस्तकात वाचून आरती येते करता. तर मी बोलले ठीक आहे, व्यवस्थित करेल का? तर ती बोलली हो करून. इथे मी पाया करून म्हणजे नमस्कार करून झाला आहे. थोडं बोलण्यामध्ये बाचकते आणि लय आवाज माझा आजचा आवाज लय बे बे हे होतं जरा, तरी मला समजून घ्या. आणि आजची माझी ही अशी पूजा स्वामींची गुरुपौर्णिमाची कशी झाली ती नक्की मला कमेंटमध्ये पण सांगा तुम्ही.
आणि आरती करताना काही दोघींचं चुकत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, कारण दोघी पण पहिल्यांदा आरती बोलतात आहे. नाहीतर मी काय करते, टी व्हीवर आरती लावते आणि माझं मी चालूच असतं असं धूप धूप दाखवते ते. तर हे आता ह्यांचं असं आरतीचं आहे. तर मी या दोघींना पण नाही काय नाही नाही बोलली, मी फक्त योगिनी नेत्राला बोलली, योगिनी आरती बोलणार आहे तर तिच्याकडनं काही चुकत असेल तर तिला तू समजून घे, कारण आरती मला येत नाही बोलता. मी टी व्हीवर स्वामींचे गाणे किंवा देवीचे गाणे कुठले लावायचे ते लावते आणि मग मी आरती माझी चालू करते, हाताने असं असं करायचं. पण ती तिच्या मनाने आरती पुस्तकात वाचून बोलणार आहे, तर तू तिला समजून घे. तसं योगिनीने नेत्राने दोघींनी आरती छान बोलली, आमची पूजासुद्धा भारी झाली.
जय स्वामी राया आरती ओ कीर्ती ऐकून काही चरणी मी ओतले, चरण प्रसाद मोठा मध्ये अनुभवले, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय स्वामी राया आरती ओ वालू ठेवणी माता जय देव जय देव.
तर आता आमची देवपूजा झाली आहे आणि स्वामींचा पण अभिषेक केला आणि छानपैकी योगिनी मॅडमने आज आरती बोलली, कारण ती लय माझ्या मागे लागलेली होती, मम्मी मला आरती बोलायची आरती बोलायची. तर मी बोलली ठीक आहे, मग आरतीचं बुक तिला काढून दिला आणि ती तशी बोलली आणि खूप छान पूजा झाली. तर आता आम्ही नाश्ता करतोय संध्याकाळचा, कारण आम्हाला भूक लागली संध्याकाळी. किती वाजले? आठ वाजले. आठ वाजता मी पास्ता बनवलेला नेत्रासाठी आणि योगिनीसाठी. मी कस मी कधी खात नाही पास्ता, मला आवडत पण नाही, पण मी म्हणले चला आज मला पण भूक लागली, तर मी माझ्यासाठी थोडी चाय बनवली आणि या दोघींमध्ये बसून आता आम्ही तिघंजणं नाश्ता करतोय. हे बघा, एवढूसं मला पास्ता दिलाय आणि योगिनी बोलते पुरा संपवायचा. तर हा चीज पास्ता आहे अशी नेत्रा बोलते. तर चला आता खाऊन घेते आणि खाल्ल्या बनवायचा उपवास तर मी करत नाही गुरुपौर्णिमाचा, फक्त आता जेव. तर चला आता पास्ता संपून टाकते, कारण जोरात भूक लागली मला. आणि योगिनी मॅडम बघा.